Parbhani जिल्ह्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबरच्या पहिल्या 15 दिवसात 700 मिमीपेक्षा जास्त पाऊस झाल्याने खरीपाचे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. याकरिता जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून हतबल झालेल्या शेतकऱ्यांना सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी दिलेला शब्द पाळून सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी आज परभणी येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने भक्तिमय मार्गाने अभंग कीर्तन करून अनोखे आंदोलन करण्यात आले. या अनोख्या आंदोलनास मोठ्या प्रमाणावर शेतकरी व कीर्तनकार सहभागी झाले होते. परभणी जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट सर्व शेतकऱ्यांना कुठलीही पंचनाम्याच्या फारस न करता 75,000 रुपये हेक्टरी आर्थिक मदत जाहीर करावी. तसेच निवडणुकीपूर्वी बच्चूभाऊ कडू यांच्या मोझरी येथे झालेल्या आमरण उपोषणाच्या वेळीस कर्जमाफीचा माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द पाळून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी शहराच्या आंदोलनात मैदानामध्ये झालेल्या या अनोख्या आंदोलनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून आता तरी देवा आम्हाला पावशील का, शेतकऱ्यांची कर्जमाफी करशील का,
आता तरी देवा मला पावशील का, शेतकऱ्यांची कर्जमाफी करशील का? आता तरी देवा मला पावशील का, शेतकऱ्यांची कर्जमाफी करशील का?
अशा प्रकारे अभंग म्हणून ओला दुष्काळ आणि कर्जमाफीसाठी साकडे घालण्यात आले. या अनोख्या भक्तिमय आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, जिल्हा सचिव रामेश्वर पुरी, दिव्यांग क्रांती आंदोलन जिल्हा प्रमुख केशव जाधव, तालुका प्रमुख उद्धव गरुड, महिला आघाडी तालुका प्रमुख सोनालीताई खिल्लारे, शहर प्रमुख अंकुश गिरी इत्यादी शेतकरी व कीर्तनकार सहभागी झाले.
जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. संपूर्ण खरीपाचं पीक पाण्याखाली गेलंय, परंतु सरकार अजूनही कुंभकर्णाच्या झोपेत आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा शब्द दिला होता की आम्ही कर्जमाफी करू. तेव्हा सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी उपोषण केलं, तेव्हा सरकार म्हणलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, परंतु कधी तर दुष्काळ पडल्यावर. आता सगळीकडे ओला दुष्काळ आहे, अर्ध्याला अर्ध परभणी जिल्हा पाण्यामध्ये आहे, 100% खरीपाचं पीक संपलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार काय आंधळ होऊन बसलंय का? पण सरकारला आमची विनंती आहे की हिंदुत्ववादी सरकार आहे, आम्ही आंदोलनं केली, सरकारच्या डोक्यात बसत नाहीये. आज आम्ही देवाभाऊंना विनंती करतोय की आपण ह्या भक्तिमय मार्गाने आपल्याला विनंती करतोय की आपण आता तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि परभणी जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसकट कुठलाही पंचनामा न करता 75,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी. सरसकट आम्ही का म्हणतो, कारण की झालेल्या पावसाची नोंद 3 महिन्यामध्ये 700 ml पाऊस परभणीमध्ये पडला आहे आणि एवढा पाऊस पडल्यानंतर ते अतिवृष्टी आणि ढगफुटीमध्ये ग्राह्य धरला जातो. सरकारकडे सगळे आकडेवारी आहे. असं असतानाही सरकार मात्र ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाही. आज आम्ही विनंती करतोय, भविष्यामध्ये ह्या लढाया रस्त्यावरती लढल्या जातील. देवाला विनंती करतोय म्हणजे आदरणीय देवाभाऊ जे परभणी जे Maharashtra चं नशीबसुद्धा घडवतात आणि शेतकऱ्यांचं वाटोळं पण करतात, या देवाभाऊला आज आम्ही भक्तिमय मार्गाने विनंती करतो.
राहुल धबाले, janshakti, Parbhani.